मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शासकीय प्रसिद्धी पत्रकात उल्लेख. नाशिक शहरात उडाली खळबळ. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या नाशिक दौऱ्यावर येत असल्याने त्यांच्या आदल्या दिवशी जिल्हाधिकारी नाशिक कार्यालयामार्फत आणि माहिती विभागातर्फे नियोजित दौरा प्रसिद्धीसाठी शासकीय प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिला जातो. मात्र शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्धीसाठी देण्यात आलेल्या शासकीय प्रसिद्धी पत्रकात महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा करण्यात आल्याने नागरिकांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातील शासकीय कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना व त्यांच्याबद्दल वारंवार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा शब्दप्रयोग असतानाही जिल्हाधिकारी कार्यालय प्रसिद्धी विभागामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणून का उल्लेख करण्यात आला असावा, यामागे संबंधितांचा कोणता हेतू असावा, असे अनेक उलटसुलट प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाले. कदाचित संबंधितांना सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नकोसे वाटतात का, म्हणूनच त्यांचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा उल्लेख नियोजित दौऱ्यातील शासकीय प्रसिद्धी पत्रकाद्वारे केला का, असे बोलले जात आहे. महाराष्ट्र राज्याचे सर्वोच्च पद असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शासकीय प्रसिद्धी पत्रकाद्वारे उल्लेख केला ही अक्षम्य झालेली चूक आहे. याचे शासन संबंधित अधिकाऱ्यांना, मुख्यमंत्री कार्यालयातील संबंधित अधिकारी त्यांच्यावर कशा प्रकारे कडक कारवाई करतील याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले. Bureau report, Star One Maharashtra News, Nashik.